नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास उपवासाच्या राजगिऱ्याच्या पिठाची मिरची भज्याची रेसिपी सादर करीत आहे. एक वाटी राजगिरा पीठ घेणे, थोडं शेंगदाण्याचं कूट घेणे व जिरे भाजून त्याची पावडर करणे, थोडं दही घेणे आणि 7-8 मिरच्या घेणे, ओलं खोबरं घेणे, त्यात पिळण्यासाठी लिंबू घेणे, लाल मिरची किंवा हिरवी मिरचीची पेस्ट घेणे आणि चवीपुरतं मीठ घेणे. प्रथम आपण साबुदाणा भाजून घेत आहोत. साबुदाणा भाजल्यामुळे अगदी कुरकुरीत मिरची भजे होऊ शकतात. आता आपण पिठात थोडं मीठ घालत आहोत. ह्यात पण थोडं मीठ घालणे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला साबुदाणा खिचडी, भगर, रताळी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही मिरची भजे करू शकता. एक वाटी राजगिरा पीठ घेतलं, पाव वाटी साबुदाणा घेणे. आता ह्यात थोडं जिऱ्याची पावडर घालत आहे. जिऱ्याची पावडरमुळं खूप छान चव येते. तुम्ही हिरव्या मिरच्याची पेस्ट घालू शकता, लाल मिरची पावडर घालू शकता. आता आपण थोडी मिरची घालत आहोत. ही ब्याडगी मिरची आहे. आता आपला साबुदाणा भाजून झाला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी साबुदाणा फुलला आहे. त्यात थोडं दह्यात सुद्धा मिरची घालू शकता व थोडं शेंगदाण्याचं कूट घालणे.
आणि थोडं मीठसुद्धा घालणे. आता तुम्ही हे दही, मिरची, शेंगदाण्याचं कूट हे अगदी व्यवस्थित कालवून घेणे. याला खूप छान चव येते. शेंगदाण्याची चटणी, दही ह्याच्याबरोबर मिरची भजे खायला खूप छान लागतं. आता आपलं साबुदाणा भाजून झाला आहे. मी आता बारीक करून घेत आहे. आता तुम्ही पाहू शकता साबुदाणा बारीक झाला आहे. आता आपण ह्यात साबुदाणा घालत आहोत. आता आपण खोबर पण बारीक करून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता खोबर पण ओलं बारीक झालं आहे. खोबर ह्यात घालणे. तुमच्याकडे खोबर नसलं तर तुम्ही उकडलेला बटाटा घालू शकता. आता आपण तेल तापत ठेवणे. मिरच्या व्यवस्थित चिरून घेणे. तुम्हाला बिया नको असल्या तर बिया काढू शकता. जर तिखट पाहिजे असलं तर बिया असू द्यात. जर नको वाटलं तिखट जास्त तर बिया काढणे. यात आपण लिंबू पिळत आहोत. लिंबू पिळल्यामुळे त्याला खूप छान चव येते. मीठ आणि लिंबू घालणे.
असं व्यवस्थित कालवून घेणे. पाणी घालून अगदी घट्ट पण नाही, जास्त पातळ नाही, मीडियम साईजमध्ये तुम्ही पीठ कालवून घेऊ शकता. भज्याला आपण कसं पीठ कालवतं तसं पीठ कालवून घेणे. त्यात तुम्ही भजे करू शकता, मिरची भजे करू शकता, परत बटाटे वडा करू शकता. राजगिरा पीठ अगदी खुसखुशीत असल्यामुळे त्याला सोडा घालायचा नाही. आता तुम्ही पाहू शकता, अगदी कलर पण खूप छान आला आहे. त्यात थोडं मिरची घालत आहे. अगदी व्यवस्थित पीठ कालवून घेणे. आता पीठ कालवून झालं आहे. असं तुम्ही आतले बिया काढू शकता. तिखट नको असलं तर, तिखट पाहिजे असलं तर बिया नाही काढलं तरी चालेल. तसंच जरी तुम्ही भरलात तरी चालेल. आता ह्यात शेंगदाण्याचं कूट, मीठ, लिंबू, ओलं खोबर हे भरून घेणे मिरचीत. त्यात भरल्यामुळे खूप छान चव येते. अगदी तुम्ही पाहू शकता, अशा टाईपमध्ये तुम्ही भरू शकता. आता काही मी मिरच्या बिया न काढता भरणार आहे. ओल्या खोबऱ्यामुळं त्याला खूप छान चव येते. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे, लिंबू, मीठ घातल्यामुळे खूप छान चव पण येते आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी ओलं खोबरं नसलं तुम्ही बटाटा उकडून पण मध्ये भरू शकता.
आता आपण राजगिऱ्या पिठात हे घोळून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता की थोडं पातळ करून घेणे. अशा टाईपमध्ये एकजीव झालं आहे. साबुदाण्याचं पीठ घातल्यामुळे त्याला कुरकुरीतपणा येतं. राजगिऱ्याचं पीठ हे खूप पौष्टिक असतं. आता आपलं तेल तापलं आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, मीडियम साईजमध्ये पीठ करून घेणे. ह्यात तुम्ही बटाटे वडासुद्धा करू शकता. उपवासाला ही खूप चविष्ट लागते. खिचडी बरोबर खाऊ शकता, खिरी बरोबर खाऊ शकता तुम्ही. अगदी पौष्टिक मिरची भजे आहेत.
अशा टाईपमध्ये तळून घेणे आणि चाळणीत घालणे. आता आपले मिरची भजे तळून झाले आहेत. आपले राजगिरा पिठाचे, साबुदाणा पिठाचे मिरची भजे तयार आहेत. एकदम खुसखुशीत झाले आहेत. तुम्ही शेंगदाण्याची चटणी आणि दही याच्यासोबत हे खाऊ शकता. अगदी खूपच खमंग झाले आहेत. एकादशीला खाऊ शकता, चतुर्थीला खाऊ शकता, सोमवार, मंगळवार, शुक्रवार केलं त्याला खाऊ शकता. अगदी पौष्टिक मिरची भजे झाले आहेत. आणि साबुदाणा पीठ अगदी बारीक मैद्यासारखं बारीक करणे, नाहीतर तेलात ते वितळतात. अगदी बारीक केल्यामुळे त्याला चिकनपणा येतं आणि एकदम खुसखुशीत होतात. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.